कुर्डुवाडी साहित्य कट्टा पूरग्रस्त कृती समितीच्या वतीने चार शाळातून 9 गावच्या विद्यार्थ्यांना शालोपयोगी वस्तूंचे व खाऊचे वाटप. सुमारे 1.5 लाख रुपये किमतीच्या वस्तूंचे प्रत्येक शाळेत वितरण. दिवाळीच्या तोंडावर विद्यार्थ्यांच्या तोंडावर हसू. कुर्डुवाडी येथील साहित्य कट्ट्याच्या वतीने सीना नदीकाठच्या बाधित विद्यार्थ्यांना अत्यावश्यक सॅक्स, वह्या, पेन, कंपास व लाडू चिवडा पुडा अशा स्वरूपात 9 गावातील विद्यार्थी विद्यार्थिनींना चार शाळांच्या माध्यमातून सुमारे 1.5 लाखाहून अधिक किमतीचे साहित्य पूरग्रस्त कृती समितीच्या वतीने प्रत्यक्ष शाळेत जाऊन वाटप करण्यात आले. यामध्ये तांदुळवाडी महातपूर येथील 112 विद्यार्थ्यांना साहित्य वाटप मुख्याध्यापक सौ पल्लवी राक्षे, शाळा समितीचे महादेव गवळी, दत्तात्रय कुंभार सर, किरण जाधव, महेश कांदे व मान्यवर उपस्थित होते. दारफळ सीना येथील नवभारत विद्यालयातील 130 विद्यार्थ्यांनाही वरील वस्तूंचे वितरण साहित्य कट्ट्याचे श्री व सौ बाळ निमसुडकर, श्री व सौ अरुण कोरे पत्रकार, श्री व सौ सूर्यकांत जाधव, सोलापूर विद्यापीठ सदस्य प्राध्यापक पी. के. शहा, पंचायत समिती अधीक्षक महेश शेंडे, युवा नेते शिवराज डिकोळे यांच्या हस्ते सर्व शाळातील विद्यार्थी विद्यार्थिनींनाही वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी मुख्याध्यापक शंकर धावरे, पर्यवेक्षक किशोर शिंदे, संचालक बाळासाहेब बारबोले, मनोज मुळे, विश्वस्त विजय शिंदे व शिक्षकगण उपस्थित होते. उंदरगावच्या अंध व अपंग वयोवृद्ध दाम्पत्यांना रोख 2,500 रुपये तातडीची मदत उपसरपंच समाधान म्हस्के व ग्रामपंचायत सदस्य सुनील लोंढे यांच्या उपस्थितीत देण्यात आली. तसेच श्री छत्रपती शिवाजी विद्यालय वडशिंगे येथील पापनस, विनायकराव पाटील विद्यालय भोसरे, लव्हे, लोहारा, नाडी येथील विद्यार्थ्यांना वरील वस्तूंचे वितरण करताना मुख्याध्यापक रावसाहेब पाटील, भगवंत साळवे सर, शिक्षकगण उपस्थित होते. ऐन पुरात शालेय वस्तू वाहून गेल्या असताना त्या पुनश्च नवीन स्वरूपात मिळाल्याने विद्यार्थी विद्यार्थिनींचा आनंद द्विगुणित झाल्याचे दिसून आले. तर साहित्य कट्ट्यातील मान्यवरांनी घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याचे हातही घ्यावे या काव्यपंक्तीनुसार दातृत्वाची शिकवणही विद्यार्थ्यांना या माध्यमातून दिल्याने मुख्याध्यापक शंकर धावरे, मुख्याध्यापिका सौ पल्लवी राक्षे व शिक्षकगणांनी आभार मानले. साहित्य कट्ट्याच्या या उपक्रमांचे सर्वत्र कौतुक होत आहे. साहित्य कट्टा पूरग्रस्त कृती समितीचे सदस्य वैशाली भाटे नगेंदी, डॉक्टर निलिमा तेलंग, रेश्मा शेटे, शशिकांत वाघमोडे, मिलिंद चापले, धनंजय डिकोळे, बाबा गवळी, नरेंद्र कदम, महेंद्र मेहता व सर्व सदस्यांनी याकामी विशेष परिश्रम घेतले. तर उपरोक्त वस्तूंचे माफक दरात पुरवठा करणारे व्यापारी प्रथम प्रशांत सोलापुरे, सुहास व सुदेश विभुते, श्री संजय व साधना साबळे, प्रशांत डोळे यांनीही विशेष मदत केली. AJ24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी अरुण कोरे, कुर्डुवाडी.